सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, मी चंद्रकांत बापू यादव, मुक्काम पोस्ट कदमवाडी, ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
आपली जी टमाटोची व्हरायटी सर, टमाटोची व्हरायटी कोणती हो?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस.
हां, सोळा ऑगस्ट.
लागण किती तारखे साहेब? सोळा ऑगस्ट.
हां, आज पंच्याहत्तर अडीच महिने होत आले.
म्हणजे आज किती दिवस झाले? म्हणजे दीड अडीच महिने झाले, अडीच महिने झाले आहे की नाही? तसं टमाटो जर बघायला गेलो तर हार्वेस्टिंगला किती दिवसात येते हो?
हार्वेस्टिंगला तसं साठ पासष्ट दिवसानंतर. हां हां, एक तोडा झालेला आहे.
येते आहे की नाही? आता आपले एक तोडा झालेला पण आहे है की नाही? आता हातात जे बघतोय साहेब, हे माल आता हार्वेस्टिंगला आलेला आहे है की नाही?
हां, हो, आलेला आहे.
ह्याची जर चमक बघायला गेलो तर चमक किती आहे हो ह्याची?
हां, जबरदस्त मा माल आहे, चमक पण चांगली आहे एकदम.
हां आहे की नाही?
हा, लाल.
असं सरीतलं अंतर किती?
साडेचार फूट,
साडेचार बाय. असं रोपातलं अंतर किती?
रोपातलं अंतर सव्वा फूट.
सव्वा फुटावर लावलेलं आहे.
हां, सव्वा फूट
तसं टमाटो बघायला गेलं तर तुम्ही ही जी लागण केली ती तुम्ही जुन्या पद्धतीने लावली, जसं जसं तुम्ही केमिकलवर लावत होता त्या पद्धतीने लावली.
जुन्या पद्धतीने. हां हां, त्या पद्धतीने केलेली आहे.
आता माळा जर बघायला गेलो तर तुम्ही सर माळा डबल केला आहे, डबल काठी आहे, त्याला आडवी काठी बी लावलेली आहे की नाही?
हां, डबल. होय होय,
तर आणि तार बी डबल आहे.
तार बी डबल आहे.
हे अगोदर तुम्ही टमाटो कधी करत होता का?
करत होतो दोन वर्ष सिंगल लाईन करत होतो.
मग त्याला तारा किती असायच्या? सिंगल तार असायची, काठीभर सिंगल असायची, कैची टाईप असायची आहे की नाही साहेब?
सिंगल तार, सिंगल ही कैची. हां हां, कैची टाईप असायची.
आता ज्यावेळेला डबल काठी का बरं केली?
जे ह्याच्यापूर्वी एक टमाटोचा प्लॉट केलेला होता, त्या प्लॉटमध्ये <clears throat> आम्ही अर्ध्यापर्यंत केमिकलवर केला.
हां,
त्यानंतर एस सी टी आपला निम्म्यातून पुढं वैदिकचा वापर केला.
निम्म्यातनं पुढं हां एस सी टी वैदिक वापर चालू केला.
हां, एस सी टी वैदिकचा वापर केला आणि त्याचा थोडासा रिझल्ट मला एक चुणूक दाखवली.
हां बर,
त्या चुणूकमध्येच मी ओळखून गेलो की हा प्लॉट आपण एस सी टीवर एस सी टी वैदिकवर करायला लागलोय.
नवीन प्लॉट जो करणार आहे तो एस सी टी वैदिकवर करायचा.
हां, एस सी टी वैदिकवर करायचा आहे आणि तो करणार आहे.
हां,
त्याच्या प्लॉटचा रिपोर्ट बघून मला एक अंदाज होता की थोडंसं उत्पादन वजन वाढतंय.
वजन वाढतंय, उत्पादन वाढतंय.
हां हां, त्यामुळं मी डबल काटकी केलेली आहे.
हां, केली.
हां,
ज्यावेळेला तुम्ही जुन्या प्लॉटला जो एस सी टी वैदिक निम्म्यातनं वापरलं त्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं?
हो. नाही, पूर्वी के अगोदर केमिकल वापरतो त्यावेळी रोगाचं वगैरे थोडंसं प्रमाण वाढलेलं होतं.
हां हां,
मला एक जणाने सल्ला दिला की एस सी टी वैदिक वापरून बघा ह्याचा काय फायदा होतोय.
बरं बरं, तुम्ही शेतकऱ्यांनी सांगितलं कोणतरी?
शेतकऱ्यांना सांगितलं.
बरं बरं, हां,
हां, म्हणजे माझा भाचा वापरतो तो एस सी टी वैदिकचं प्रोडक्ट, ते वापरून बघा.
बरं बरं बरं,
त्या भाच्याने सांगितल्यानंतर मी वापरायला चालू केलं.
वापरायला चालू केलं. त्यांनी सांगितलं, तुम्ही विश्वास का बरं ठेवला साहेब?
नाही त्यांच्या, कारण त्यांचे आंबा आणि सीताफळ आहे आणि डाळिंबी आहे थोडंफार, त्याच्यामध्ये रिझल्ट त्यांना चांगला आला होता.
हम्म, बर, चांगला आलता.
चांगला आलेला होता.
बर, त्यांचं बघून तुम्ही वापरायला चालू केलं.
हां, त्यांचं बघून वापरायला चालू केलं.
त्या ज्या प्लॉटमध्ये मी ज्याला त्याला व्हिजिटला आलो होतो त्याला परिस्थिती काय होती होती? सगळं प्लॉट काय झाला पडलेला होता.
डासळलेला होता, पडलेला होता.
अगोदर वापरायच्या अगोदर प्लॉट कसा होता?
खडा होता आणि वापरल्यानंतर
खडा होता. हा, सगळा प- डा- डासळा म्हणजे माल वाढला त्याच्यामुळे.
वाढला आणि काय झाला, वाकला, कल्ला.
वाकला, कल्ला. हा हा कल्ला पण.
कल्ला म्हणजे पडला पण आणि कल्ला पण. पडतो कधी हो प्लॉट टमाटोचा?
ज्यावेळी वजन होतं त्याच वेळी पडणार.
वजन वाढतो त्यावेळेला.
हा, त्यावेळीच पडतो.
साहेब, ज्यावेळेला तुम्हाला माल ह्यातून तुम्ही बाहेर काढत होता त्यावेळेला कॅरेट किती किलोचा असायचा तो?
हा, ते साधारणपणे वीस बावीस पंचवीस किलोपर्यंत.
त्यात ज्यावेळेला तुम्ही अगोदर माल भरत होता त्यावेळेला वीस किलोचा माल कुठं भरायचा लागत होता.
हा, वीस किलोचा माल पूर्ण सीग लागत होते.
आणि नंतर
हा, आणि हा ह्याच्याबरोबर काटाबरोबर धरला तर सुद्धा पंचवीस सव्वीस सत्तावीस किलो लागायचा माल.
अगोदर शीग लावला तर किती किलोचा?
वीस एकवीस बावीस किलो. हा, आणि बावीस किलो.
बावीस किलोचा व्हायचा. शेवट बावीस किलो धरू आपण.
हा, काटाच्या खाली ते आपण धरतो तिथं जरी ही केला तरी पंचवीस सव्वीस सत्तावीस किलो लागायचा.
आणि आता काटाच्या खाली हां म्हणजे माल कमी आणि वजन जास्त, हे कसं काय शक्य झालं?
हा, आणि वजन जास्त, वजन जास्त. आता सोईल चार्जर वैसिटी वैदिकमुळे
एस सी टी वैदिकचा वापर केला. वैदिकमध्ये साहेब एवढी ताकद आहे का हो?
नाही, आता या अनुभवातून तर शंभर टक्के आहे आहे.
आहे की नाही? आता त्याचा अनुभव बघितला आणि तुम्ही ह्यात केलं, परंतु ह्यात केलं त्यातलं वजन जास्त आलं, हे सगळं तुम्ही अनुभव घेतला, तुम्ही डबल काठी पण केली, डबल तार पण केली, तरी पण हा प्लॉट का बरं पडला?
होय आणि होय होय.
असं कल्ला आहे का असा? आता सगळ्यात तिरका प्लॉट आहे आपला.
एवढं म्हणजे तिरका म्हणजे तेवढं वजनच झालंय. एका झाडाला नाही म्हटलं तर कमीत कमी दहा बारा किलो सध्या माल आहे. एक तोडा आपला झालेला आहे यातला.
हां
हा, ऐंशी क्रेटचा एक तोडा काढून टाकलेला आहे चौदा गुंठ्यात पहिला ऐंशी क्रेट.
साहेब, किती गुंठ्यात? चौदा गुंठ्यात पहिला तोडा. हे शेतकऱ्यांना पटेल का साहेब? चौदा गुंठ्यात एवढा पहिला तोडा.
नाही, शक्य नाही. हा हा
पहिला तोडा साहेब कुठं तरी एखादा टमाटो असतोय, काय म्हणलो, कुठं तरी एखादा टमाटो असतोय दहा पंधरा कॅरेट म्हणजे लई झाली.
हम्म. हा, कुठ होय होय होय, खरं आहे की.
खरं कुठं आहे? अहो साहेब, लोकांना ऐंशी कॅरेट काढण्यासाठी दोन एकर टमाटो लावावा लागतो पहिला तोडा, बरं का? खरं कुठं आहे?
नाही, पहिला पहिला तोडा आपला ऐंशी क्रेट आणि तेही अहमदाबाद मार्केट झालेला आहे.
बरं, काय रेट लागला साहेब?
हा, स- दर आता पडलेला आहे तरी पण तीनशे रुपये क्रेट लागलेला आहे.
ज्याला जुना प्लॉट आपल्याला चालू होता त्याला काय रेट चालू होतो टमाटोचा?
हा, जुना प्लॉट मध्ये काही आपण सातशे रुपये क्रेट घेतलाय, काय आठशे, हायेस्ट एक हजार अकरा रुपये, अकरा रुपये.
हां, एक हजार एक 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 शून्य म्हणजे ट्रिपल वन, म्हणजे किती अंकी आकडा मिळाला साहेब?
हा, <laughs> ट्रिपल वन,
अकराशे अकरा रुपये.
चार अंकी अकरा. हा, चार अंकी एका कॅरेटला घेतले.
म्हणजे किती अंकी झाला साहेब? चार अंकी एका कॅरेटला मिळणं टमाटोला म्हणजे एक विक्रमी दर म्हणावं लागेल.
एक रे हा
आणि त्याचं वजन जर असं भरत असेल तर साहेब शेती फायद्याची की तोट्याची?
हा शंभर टक्के फायदे.
फायद्याची. तर ह्या प्लॉटला काय काय वापरलं जरा सविस्तर सांगा सर.
ह्या प्लॉटला आपण <clears throat> कृषी लागण करायच्या अगोदर कृषी अमृतची दहा पोती टाकलेली आहेत.
लागण करायच्या अगोदर. हां, किती गुंठ्याला?
अं, आपली शक्ती सम चौदा गुंठ्याला चौदा गुंठ्याला दहा पोती कृषी अमृत, नंतर शक्ती सम्राट आणि मेरॅकल हे पण त्यात बेसल डोसमध्येच टाकून दिलेलं आहे.
चौदा गुंठ्याला. हां, दहा पोती कृषी अमृत. हां हां, मिराकल. हां हां, आणि त्यात
आणि ते नंतर आर एन पी एच त्यातच मिक्स केलेलं आहे.
त्यातच मिक्स केलं. बरं, हे लागण करायच्या अगोदर बे बेडमध्ये सगळं भरून घेतलं.
लागण करायच्या अगोदर बेडवर हांतरून घेतले. हां हां आणि त्यानंतर मग आपल्या ज्या आळवणी आहेत
बरं, हां, आणि नंतर हां
हे micro soil charger with micro charger आणि त्याच्यानंतरच्या हां ते हां एनर्जी बूस्टर
माय हां एनर्जी बूस्टर म्हणा. हां, फुटव्यासाठी काय केलं साहेब? फुटवा जर बघायला तर एकसारखा फुटवा आहे सगळा.
तुमच्या क्रॉप चार्जर,
हां
मायक्रो चार्जर आणि एनर्जी बूस्टर ह्या तीन चार आळूने मी दिलेत सोईल चार्जर बरोबर.
हां हां दिलेलं आहे दिलेलं आहे की नाही?
हा
आता तर साहेब सेटिंग बघायला गेलो तर अगदी भरगच सेटिंग झालेलं आहे आणि पूर्ण वाकलेलं आहे झाड.
हो हो. हां सव्वीस सोळा ऑगस्ट ऑगस्ट
तर लागण किती तारखेची म्हणलं साहेब? सोळा ऑगस्ट. ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला वातावरणाची परिस्थिती काय होती?
पूर्ण पाऊस.
पाऊस.
आता आता साठ साठ दिवस झालं पाऊसच होता, आता पंधरा दिवस झालं पाऊस उघडला.
आपल्याकडे बघायला गेलो तर पाऊस किती दिवस पाऊस होता साहेब?
साठ दिवस पाऊस कंटिन्यू कंटिन्यू केल्यापासून दिवसापासून साठ दिवस पाऊस आहे.
साठ दिवस पहिले लागण केल्यापासून साठ दिवस पाऊसच होता.
हा हा
साहेब पाऊस टमाटोला ज्यावेळेला जास्त होतो त्यावेळेला टमाटोची परिस्थिती काय होते हो?
हा ना नासून सडून जातं, फुलगळ होते. <laughs> हा बरोबर आहे, करपा येतोय.
होती आणि करपा येतो, त्याला कीड एवढी लागती की बोलायचं काम नाही.
हा की बोलायचं काम नाही,
साहेब ह्यातलं जे बघायला गेलो तर एक तर पान कुठं करपलंय, कुठं कीड लागली, असं काय आहे का हो?
काहीच नाही. आणि विशेष म्हणजे पहिल्या तोड्याला ऐंशी क्रेडमध्ये जे काढला त्यामध्ये फक्त डॅमेज माल फक्त आपला अर्धा क्रेड निघाला, म्हणजे दहा किलो डॅमेज निघाला.
हां,
ऐंशी क्रेडमध्ये फक्त दहा दहा किलो फक्त डॅमेज माल, दहा किलो अर्धा क्रेट, हा अर्धा क्रेट.
ऐंशी कॅरेटमध्ये किलो फक्त डॅमेज माल निघाला, दहा किलो अर्धा कॅरेट, तो पण कुठं तर विक्रीला झाला असेल, तो पण असा खराब होत नाही, बर विक्री होण्यासारखा खराब आहे, म्हणजे वेस्ट कुठं जात नाही.
हा हा म्हणजे खराब नाही, खराब नव्हता. हा विक्री होण्यासारखाच होता, परंतु ते अहमदाबाद मार्केटला वेस्ट
म्हणजे एस सी टी वैदिकमुळे काय झालं, वेस्ट माल बंद झाला आणि उत्पादन किती पटीने वाढलं?
बंद झाला. हा उत्पादन नाही म्हटलं तर तीन तीन पटीन तर वाढतंय, तीन पटीनं.
तीन पटीनं.
केमिकल
म्हणजे हे ह्या रानात पहिल्यांदाच एस सी टी वैदिकचा वापर केला, पहिल्यांदाच वापर केला.
एस टी वैदिकचा पहिल्यांदा वापर आहे, पहिल्यांदा वापर अर्ध्यातून पुढं.
आणि वरच्या पट्टीत आपण जुना प्लॉट होता, निम्म्यातनं पुढे चालू होता.
हा निम्म्यातून पुढं.
साहेब आता ही जर बघायला गेलो वजन, तर एवढं वजन झालं तर सुद्धा आता जर प्लॉट बघितलं, हे प्लॉट आता पडलेला होता, किती दिवसापूर्वी पडला होता
हा पडलेला आहे. हा जवळजवळ एक महिन्यापूर्वी पडला प्लॉट, म्हणजे ज्यावेळी सेटिंग होऊन पुढं हे झाला त्यानंतर पडला प्लॉट, कारण उभा केला, दोन वेळा उभा केलाय, उभा केलाय.
आहे की नाही? हां पडला, त्यानंतर उभा पण केला आपण, हां दोन वेळा उभा केला. आता ह्या कंडिशनला आहे प्लॉट आता की आता उभा करायला येत नाही.
हा येत नाही, नाही उभा करायला येत.
आत येताना सुद्धा आपण सुद्धा जिकिरीनं आत आलोय, कसं तर माल तोडता येतोय.
होय होय तोडता येते,
औषध मारण्याची प्रक्रिया तर आता थांबलेलीच आहे.
थांबलेले.
जसं काय आहे ते आता तुम्ही मगाशी म्हणला की ह्याला आता आपण द्यायचं सुद्धा
होय नाही, शक्य नाही.
ड्रिपनं सुद्धा द्यायचं काय केलं, का बरं बंद केलं?
हा बंद केलंय आता सध्या. मग तेवढा आता तो प्लॉट उभाच राहणार, जर खाली जमिनीला टेकला प्लॉट तर माल खराब होईल, त्यामुळं आपण सगळं आता पूर्ण एस टीचं पूर्ण बंद केलेलं आहे.
हां, कारण की त्याला एवढं मालानं अपटेक केलंय ते की हे हाय झालं, सेटिंग झालेलं जरी आपण माल उत्पन्न म्हणजे हार्वेस्टिंग केलं,
भरलंय. हा आपटे केले की घेतला तरी आम्हाला सातशे क्रेट निघतील असा अंदाज आहे.
सातशे कॅरेट निघते.
सातशे क्रेट निघतील. हा येऊ माल जरी पूर्ण पदरात पडला.
साहेब सातशे कॅरेट कसं म्हणताय साहेब? कुठं तर तोडला तर ऐंशी कॅरेट तुम्ही काढताय, काय म्हणलो, कुठं तर तोडला तर ऐंशी कॅरेट.
हा नाही म्हणजे <laughs> हा <laughs>
आणि हे साहेब घसाने लागलेत माल. आणि साहेबांच्या हातातलं हे टोमॅटो बघा, हे काय चमकायला लागले बघा. हा कुठलं तेल लावलं त्याला? हा खरं आहे खोटं आहे? ते तेल लावले का चमकाले की नाही?
ते लावले का?
चमका लागले.
तुम्ही मगाशी म्हणला तुम्हाला टोमॅटो ह्यातलाच कोणतरी आणून दिला होता, तुम्ही काय म्हणून ठेवला ते टेबलवर?
आणि पेपर वेट म्हणून ठेवला.
पेपर वेट म्हणून ठेवलाय.
होय, पंधरा दिवस झाले.
किती दिवस झाले ठेवलाय?
आहे आहे असं ह्यांच्यातलंच आहे.
पंधरा दिवस हाय असा राहिलाय.
हा.
साहेब, आपण मार्केटमधनं टोमॅटो नेतोय का नाही खायला, तो फ्रीजमध्ये जरी ठेवला तर किती दिवसात खराब होतो?
हम्म. हा. तीन ते चार दिवसात खराब होतो एकदम.
किती बिलबिल तो.
तीन चार दिवसामध्ये असा बिलबिलीत होतो, बिलबिलतो.
होय,
आणि तुम्ही तर कसा ठेवलाय? ओपनला.
हो.
ओपनला ठेवलं आहे.
<laughs>
का बरं एवढा दिवस राहिला असेल तो कठीण? काय वाटतंय तुम्हाला?
हा, तेच की
वैदिकचा हे.
म्हणजे त्यात ते वैदिकची ताकद आहे.
वैदिकचाच रिझल्ट.
त्याने काय केलं, आतला गर वाढवला. साहेब पाणी आहे का हो त्यात? त्यात एक मला टोमॅटो फोडून दाखवा बरं.
पडलं.
तुम्हाला साहेब त्रास घ्यावा लागतोय सहजासहजी फुटत.
हा, नाही फुटत, गट्टा एकदम.
हा, फोटो नाही, घट्ट आहे.
जरा वर करा बरं, पाणी पडते का त्यातनं?
हा. हा.
पाणी पडते का साहेब?
नाही नाही.
नाही.
तयार झालेला मला साहेब टोमॅटो धरा, अजून उशीर धरूया आपण.
हा हा.
लोकांनी प्रॅक्टिकल डेमो दाखवतो आपण. ह्यातनं एक ही थेंब पाणी
नाही,
एक थेंबही पडत नाही.
पडत नाही साहेब.
एक इथे भेट नाही.
मार्केटमधला आपण टोमॅटो आणतोय का नाही, त्याला नुसतं जरा नख लावायची पुरुषेत काय येते हो,
हो. होय होय, सगळं पाणी पडतंय पिशवीतून पाणी खाली.
लगेच पाणी पाणी गळायला चालू होतं.
पाणी पडायला चालू होते, हे की नाही? जरा नुसतं काय करा, आता आपण मार्केटमध्ये भाजीपाला घेतो का नाही,
होय
हो.
टोमॅटो कधी खरेदी करतो? सगळ्यात शेवटी
होय,
शेवटी वरती
आणि सगळ्यात पिशवीच्या
वर वर ठेवतो.
ठेवतो <laughs> नाही, जेणेकरून ते खराब
का बरं ठेवतो वर? त्याच्यावर काय बोजं पडू नये आणि ते काय फुटू
फुटू नये म्हणून.
फुटून फुटून नाही म्हणून.
नाही म्हणून, म्हणजे एवढं ते नाजूक असते.
हा.
साहेब आपला तुम्ही एवढ्या ताकदीनं टोमॅटो चिरला, असं सहजासहजी फोडता येते का?
हो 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 होय. नाही फुटत नाही. आज बॉल टाकल्यासारखं उडी मारून येतोय टमाटो माघारी.
हो, माघार येते का नाही?
<laughs> माघारी येतोय.
ही ताकद कशात आहे, कशी काय तयार झाली?
हे आपले सिटीचीच आहे, वैदिकची.
वैदिकमुळे ताकद आली. त्यात ही जमीन जर बघायला गेलो तर एवढी काय भारी जमीन नाही, अगदी खडकाळ जमीन आहे, माळ जमीन आहे.
नाही नाही, खडकाळ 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 माळ जमीन.
ह्या जमिनीत सुद्धा साहेब वैदिकने एवढी ताकद निर्माण केली तर काय वाटते तुम्हाला साहेब?
होय, केले. नाही, खरोखरच सिटी वैदिकच तसं गुणच आहे, ताकद तशी आहे.
ताकद तशी आहे.
हा हा.
बर, म्हणजे
आता हा या बेडमधून साहेब, तर तुम्हाला ह्याच्यापूर्वी पण तुम्ही आलता, ह्या मुळ्या पूर्णपणे हित हिथपर्यंत आलत्या, हिथं मध्ये मध्ये मुळ्या आलत्या, चालतो तिथं मुळ्या.
हां हां मध्ये आल्या त्या, आपण जिथं चालतोय तिथं मुळे आल्या होत्या आल्या होत्या.
आता ही चालून वगैरे मुळ्या खराब झाल्या त्या.
हां, म्हणजे एवढी मुळी साहेब साडेचार फूट अंतर सोडून जर मुळी बाहेर येत असेल तर काय येत असेल हो?
हा, म्हणजे पांढरी मुळी पार निम्म्या, हा मुळी निम्म्यापर्यंत आल्या,
त्याला अन्नद्रव्य भेटायला लागले म्हणून ती बाहेर यायला लागले, है की नाही?
बाहेर यायला लागले. हा, हो हो.
तर मुळीसाठी काय दिलं साहेब?
तुमचं soil charger, humic gold, root charger हा वापर केलेला
हां, हे जसं का वापर केला साहेब. साईजसाठी काय केलं? साईज जर बघायला गेलो तर अगदी युनिफॉर्म साईज आहे, एकसारखा माल तयार झालाय.
आहे. एकसारखा माल आहे.
आता ह्याला जर बघायला गेलो तर एकसारखा माल आहे सगळा, है की नाही?
हो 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 हो. हा,
आणि साहेब ही जी लागण केली पडत्या पावसात, आता पाव टोमॅटोमध्ये जास्त समस्या कुठल्या रोगाची देतो?
पडत्या पावसात करपा
करपा आणि आळी, पातळ आळी.
डाळी, हा करपा आणि डाळी.
साहेब आता ह्याला बघायला गेलो तर करपा अगदी क्वचित आहे, क्वचित.
क्वचित क्वचित हा क्वचित.
फवार मारून किती दिवस झाले?
फवारा मारून तरी आता वरून फवारा मारून एक महिना झाला.
किती?
एक महिना एक महिना झाला कंप्लीट बंद आहे.
एक महिना. आणि आपल्याकडं साहेब बघायला गेलो तर दररोज पाऊस पडतोय.
हा होय होय.
आज सुद्धा मी जरा झूम करून दाखवतोय, वर काय आले, आभाळ दाटून आलेला आहे.
हां आबाळ आलेला आहे, आबाळ आलेला आहे.
एक तासाभरात पाऊस चालू होईल अशी संकेत पण आहेत, लक्षणं आहेत तशी, आहे की नाही?
होय आहेत आहे आहेत आहे.
एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये एवढं प्लॉट चांग तग धरून राहणं आणि एवढा माल लोड निघणं एवढी सोपी गोष्ट आहे का हो?
हां हां नाहीच <laughs> नाहीच.
हा, कसं काय शक्य झाली?
आपल्या SCT वैदिक मुळेच, SCT आहे शंभर टक्के, शंभर नाही एकशे दहा टक्के.
SCT वैदिक एवढी ताकद साहेब वैदिकमध्ये आहे का हो? हा साहेब, तुम्ही हा प्लॉट केमिकलवर केला असता आणि महिनाभर जर औषध मारलं नसतं
नाही नाही, हा माझ्या बरोबरचे सहा प्लॉट आहेत. जवळजवळ वीस हजार रोपांची लागण होती मग आपल्या बरोबरची, आपले सेम सेम टाइम पंधरा सोळा ऑगस्टच्या दरम्यान.
आपल्या बरोबरची, हां हां बर,
बाकीच्या चौघा पाच जणांचे केमिकल वरती होते, पूर्णपणे सगळ्यांचे प्लॉट फेल गेलेले आहेत, करप्याने गेलेले आहेत. हा कर आलाच नाही, एक टमाटो बघा भेटत नाही आता सध्या, ते भेटत नाही भेटत नाही
करप्याने फेलच गेली. एक टमाटो बघायला सुद्धा भेटत नाही. का बरं?
कारण त्यांनी रासायनिक वर केलं, आपण SCT वैदिक वर केलं.
केमिकल वापरलं आपण SCT वैदिक, ह्या दोनच बदल आहे.
मी काय हा बदल आहे.
त्यांनी केला केमिकल, आपण केला SCT वैदिक.
हा एस C T वैदिक एस सी टी
साहेब एवढा जमीन आसमानचा बदल कसं काय शक्य होईल?
ते लोक सुद्धा म्हणतात की त्या तुम्ही SCT वैदिकमुळे वाचला.
वाचला आहे की नाही
हा मग आम्ही चाळीस हजार पन्नास हजार लाख रुपये खर्च घालून लॉसमध्ये आहे.
लॉसमध्ये? साहेब बघा, त्यांनी पण खर्च केला, आपण पण खर्च केला.
केला खर्च केला होय.
त्यांचा खर्च काय असा वेगळा केलाय असं काय नाही, फक्त त्यांनी केमिकलवर केलाय.
नाही केमिकलवरती केला
म्हणजे खर्च कुठे केला पाहिजे हो?
खर्च, वैदिक वरती केला पाहिजे.
वैदिकवर.
हा हा
SCT वैदिकवरचा हा खर्च म्हणावा लागत नाही, ही गुंतवणूक आहे.
नाही नाही गुंतवणूक आहे, गुंतवणूक आहे.
काय म्हणलो मी? SCT वैदिकवर केलेला खर्च हा गुंतवणूक आहे.
हो हो बरोबर आहे,
तुम्हाला काय देते ते परत परतावा द्यायला लागले.
परतावा देते. हा हा
तुम्हाला काय वाटतं SCT वैदिकमध्ये किती रुपये गुंतवले, किती रुपये होत्यात? एक रुपया जर गुंतवला
एक रुपये जरी गुंतवलं तर सात रुपये होतील असा माझा अंदाज आहे.
किती? सात रुपये पहिल्या दुसऱ्या पिकात.
सात रुपये. हा हा
जर पुढचे बेसल जर रिपीट केले, आता ह्याला रिपीट जर केले, ह्या बाजून जर रिपीट केले पेपरवर करून, तर काय बदल होईल हो?
तर नाही ह्याच्यावर परत आणि शेंडा धरून हाय प्लॉट परत डबल होईल, डबल होईल.
डबल होईल. खरं आपल्याला काय करायला पाठीमागं खुट्ट्यालाही जोरात बसवायला लागतील.
<laughs> कुठे टो या कुठे ठीक मी सात फुटाच्या खोट्या टोकले ते आता बाजूने.
<laughs> ह्या खुट्ट्यानं किती?
प्लॉट पडल्यानंतर सात फुटाच्या खोट्या टोकल्या त्या बाजूने साईडने, सात फुटाच्या खोट्या.
सात सात फुटाच्या. साहेब तुमची उंची किती आणि तुम्ही खुट्टी किती फुटाची ठोकली?
माझी साडेपाच फूट, सात सात फुटाची खोटी टोकली, जास्त खोटी टोकू ना टोकली ते आता आहे प्रत्यक्षात बघा पाहिजे, राहायला तयार नाही.
सात फुटाची ठोकली. म्हणजे तुमच्यापेक्षा उंचीपेक्षा जास्त फुटाची खुट्टी ठोकली, तरी सुद्धा ती राहायला तयार नाही. का बरं? लोड झाला एवढा.
माल मालच लोड आहे तसा.
लांबीला किती फूट आहे असा प्लॉट?
लांबीला साधारणपणे दोनशे ऐंशी फूट आहे.
फूट आहे.
हा
ह्या प्लॉटमध्ये तुम्ही टमाटो ह्याच्या अगोदरचा तुमचा अनुभव तर आहेच, परंतु साहेब केमिकलवर केल्यावर प्लॉट एवढा पडतो का?
आहे नाही पडत, नाही पडत.
हा,
केमिकलवर ठराविकच माल असतो, लय झालं तर तीन नाही चार किलो माल भेटेल एका एका झाडाला.
झाडाला. आणि आता काय वाटतं वैदिकवर
आता वैदिकवरती दहा अकरा बारा किलोपर्यंत माल आहे.
म्हणजे किती पट वाढलं इथं? तीन किलो कुठं आणि बारा किलो किती?
तीन हा चार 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 पट माल.
तीन चोक बारा.
S C T वैदिकवर खर्च जास्त होतो का केमिकलवर जास्त होतो?
खर्च नाही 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 केमिकलचं पण ते तेवढंच द- दर आहे ते जवळजवळ साधारणपणे द- उलट केमिकलला जास्त पैसे जाते नाही जाते.
पैसे जातात. केमिकलवर आपण रोगावर काम करतो, इथं आपण पोषणावर काम करतो, आहे की नाही?
हा पोषण पोषणावर हा काम करतो, बरोबर आहे.
म्हणजे खरा खर्च कुठे केला पाहिजे?
खाली पो
केमिकलवर के म्हणजे फवारणीवर केला पाहिजे का पोषणावर केला पाहिजे?
नाही, खाली पोषणावर. खाली ज- ज- महत्वाचं म्हणजे ज- जमिनीत दिलं पाहिजे, मातीला मातीला दिलं पाहिजे आपल्या.
माती, मातीला श्रीमंत केलं पाहिजे, आहे की नाही?
हा मातीला दिलं का कशाला, निरोगी मातीच असेल तर पुढं काय अडचणच येणार नाही ना.
काहीच अडचण नाही.
हा, रोग कमी येतील, कीड कमी येईल.
बऱ्यापैकी शेतकरी काय करतात साहेब की फवारणी करतात, फवारणीवर जास्त खर्च करतात.
हा हा ते जे- जे- जर झाडच अ- अशक्त असेल मग त्यांना ते पर्यायच नाही ना.
हा,
मग
फवारणी मारून तर ते काम करतं का खरं?
नाही करणार, करणारच नाही ना.
तात्पुरता इलाज आहे आणि नंतर मागं तसं पुढं, आहे की नाही?
तात्पुरता इलाज सलाईन लावल्यासारखं पुढं. हा, दोन दिवस रिझल्ट दिसेल, तिसऱ्या चौथ्या दिवशी आणि परत तीच पर- परिस्थिती.
आता आपण महिना झाला औषध मारलं नाही, म्हणजे अडीच महिन्यातले एक महिने गेले, राहिले किती हो?
नाही मारलं. हे <laughs> दीड महिने, दीड महिने.
दीड महिने. दीड महिन्यात आता पण फवारणी किती झाली याला
याच्या तीन ते चार फवारणी केली.
साहेब? चार फवारणीमध्ये अडीच महिने ही जर कोणाला सांगितलं की नाही, लोक म्हणणार ही शेतकरी धादांत खोटं बोलत आहेत.
हा हा <laughs> हा हा कळेल कळेल.
तर ज्याला प्रॅक्टिकल इथे येऊन बघायला येतील त्याच वेळेला काय होईल त्यांना ते कळेल.
नाही, तीन ते चारच स्प्रे, तीन ते चारच झाले, चारच झाले.
चारच झाले आणि ते पण disease fighter, pest fighter, crop charger, fruit charger, energy booster, रोगावरचे फवारे घेतलेले, पोषणाचे फवारे दिले, म्हणजे पोषणाच्या एवढी ताकद आहे, है की नाही?
pest fighter, हा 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 soil charger बरोबर. नाही, पोषणाचे पोषणाचे. हा हा
तर आता आपण जो माल मार्केटला पाठवतो साहेब, कुठल्या मार्केटला जाते?
हा अहमदाबाद मार्केट.
अहमदाबादला.
हा
तिथल्या व्यापाऱ्यांची काय प्रतिक्रिया आहेत का?
नाही, व्यापाऱ्यांचं व्यापाऱ्यांची प- प्रतिक्रिया म्हणण्यापेक्षा सगळ्यापेक्षा त्या ब- सात आठ जणांचा माल असतो, त्याच्यामध्ये आपलाच हायेस्ट दर असतो कायमस्वरूपी.
हां, कायमस्वरूपी. म्हणजे जेव्हापासून वापरायला चालू केलं तेव्हापासून त्या मंडईमध्ये हां
वापरायला चालू केलं त्यापासून. आता हा हा मंडईमध्ये मग त्याच्यावरूनच कळतंय की आपला माल त्यांना परवडतोय. डायरेक्ट व्यापाऱ्याशी माझं बोलणं झालेलं नाही, हा झालेलं नाही, परंतु हा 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 एजन्सी मार्फत, परंतु स- सात आठ शेतकऱ्याच्या एका गाडीमध्ये तीनशे चारशे पाचशे क्रेट माल जातोय त्या पा हा वन टाइम एका तोड्याला पाचशे क्रेटमध्ये हायेस्ट आपला रेट असतोय कायमस्वरूपीचा.
झालेलं नाही, एजन्सी होते फक्त. हां, एजन्सी होते. बर, हं, वन टाइम. हां, बर, कायमस्वरूपी आपला दर.
आता जवळजवळ सा- आठ नऊ दहा तोडे झाले पाठीमागच्या प्लॉटचं पण आणि आत्ताचं पण.
हां, आताचा पण
आताचं पहिल्या प्लॉटचं सुद्धा आता आपल्याला हायेस्ट आहे.
किती रुपये तरी पण वाढवून मिळतात किलो मागे जर हिशोब करायला गेलं तर किती
कि- किलो मागं नाही म्हटले तर आता ते, समजा आता
कॅरेट मागे धरू आपण,
कॅरेट मागं तीस चाळीस रुपयाचा फरक पडतोय, तीस ते चाळीस रुपयाचा फरक पडतोय, म्हणजे दोन रुपयाचा फरक पडतोय एक्स्ट्रा आपणाला दोन रुपये देते किलो.
कॅरेट मागे तीस ते चाळीस रुपयाचा फरक, म्हणजे किलोचा दर.
हा किलो
म्हणजे तसं बघायला गेलो तर ऐंशी कॅरेटची जर तीस रुपये जर झालं तर आठ त्रिक चोवीस, चोवीस रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळाले एका तोड्यातनं बरं का.
हा चोवीस एक्स्ट्रा एका तोड्यातून. हा
म्हणजे एस सी टी वैदिकवर खर्च केलेला हा आपल्या नुसता एक्स्ट्रा भावामध्ये खर्च निघून जातो.
हा वाय निघून जाते, एक्स्ट्रा भावामध्ये निघून जातो खर्च.
म्हणजे एस सी टी वैदिकवर केलेला हा खर्च नव्हे साहेब, एक्स्ट्रा बेनिफिट आहे तो.
खर्च हा, बरोबर आहे.
म्हणजे किती जर तुम्ही खर्च केला तर त्याला तुम्ही पात्र आहे, किती पण खर्च करा, जेवढा खर्च करणार तेवढा तुम्हाला दर वाढीमध्येच भाग भागून जाणार आहे.
हा हा पात्र आहे, किती पण खर्च करा. होय होय होय.
आणि एक्स्ट्रा जर तुम्ही केमिकलवर जर खर्च करत होता तर नेट प्रॉफिटमध्ये राहिला.
हा हो
केमिकलवर पण काय तर खर्च करावा लागत होता का नाही तुम्हाला?
करणार शंभर टक्के, ह्याच्यापेक्षा जास्त खर्च काय होतोय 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 होतोय.
काय दहा हजार पाच हजार रुपये चार हजार रुपये जो खर्च करायला लागत होता त्यावेळेला तुम्ही फुगवण्यासाठी काय देत होता?
हा केमिकल्स आहे म्हणजे झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा.
हां, झिरो बावन्न चौतीस झिरो साठ वीस आहे का नाही?
हा हा जे
ते साहेब काय दर आहेत आता मार्केटला बघायला गेलं तर?
झिरो बावन्न चौतीस आता साधारण दोनशे रुपये किलो आहे.
किलो आहे. पोतं जर घ्यायला गेलं तर पंचवीस दोन्ही साडेचार हजार रुपये पोत आहे.
होय, तर चार साडेचार हजार रुपये जातात, साडेचार हजार. होय.
तर SCT वैदिक साहेब एवढं महागडं प्रोडक्ट एक तर आहे का?
नाही, आता त्यामध्ये आपले कृषी अमृतचे दहा पोती येतात. <laughs> साडेचार हजार मध्ये आठ आठ पोती तरी येतात.
<laughs> सहा सहाशे रुपये एक पोत आहे साहेब, आठ पोती तर आरामशीर येते, एक गरगरीत बेसोल्लच होतोय आहे का नाही?
हा बेसल डोस होतोय. हा राम सरांना खरोखर आम्ही धन्यवाद देतो, कारण आमच्यासारख्या शेतकऱ्याला ही एक संजीवक दिले.
हां, संजीवनी. बर बर.
हा संजीवनीच दिली. हा
प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होईल हो?
क्रांतीच होईल भारतामध्ये.
शेतकरी म्हणतो की शेती परवडत नाही.
शेती परवडत नाही असं नाही, जर केमिकलवर केली तर मग तो परवडणार नाही काय शंभर टक्के, कारण त्यांना एक पटाच्या पटीच्या ठिकाणी चार पट केमिकलला खर्च करावा लागणार खर्च करावा लागणार.
हां, परवडत नाही हे बरोबरच आहे अगदी. हां, खर्च करावा लागतो, खर्च करावा लागतो. हां, मग तिथे बाजारभावाची समस्या येणार, मग वातावरणाचा रोल येणार, मग ते रडगाणं मागं तसं पुढे चालू राहते.
हा ते होय, वातावरण आहे, सगळं आहे, पुढं आहे आहे.
बर, वैदिक वापरलं आणि तुम्हाला रिझल्ट आला नाही असं एखादा प्रोडक्ट कुठला आहे का हो?
हा नाही नाही जे नाही नाही रिझल्ट हा दिसतोच प्रत्येक प्रोडक्ट वापरल्यानंतर.
एखादा प्रोडक्ट तुम्ही वापरला आणि त्याला तुम्हाला रिझल्ट दिसला नाही. साहेब फुलकळीसाठी तुम्ही परवा इन्स्टंट चार्जरचा फवारणी दिला, त्यानंतर काय रिझल्ट दिसला हो तुम्हाला?
इन्स्टंट चार्जर वापरला. हा इन्स्टंट चार्जर फवारल्यानंतर आपला प्लॉट पण एवढा वाढायला होता की माझ्या हा हाय प्लॉट पाच फुटाच्या वरती गेलेला होता.
हां हां,
आपणाला तो थोडासा थांबवायचा होता म्हणून इन्स्टंट चार्जर तुम्ही आपल्या सल्ल्यानुसार वापरला.
वापर केला. हां,
आणि त्यानंतर फुलगळ फुलगळ जी अशी साठी फुलगळ लागली की पिवळं जर असं भरपूर लागलं.
फुल असं एवढं भरपूर लागलं, सगळं पूर्ण
हा सगळं पूर्ण पिवळं दिसायला लागलं, प्लॉट प्लॉटच पिवळा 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 दिसायला.
सगळं फुलकळी संख्या एकदम वाढली. आणि एकदम एकदम आता जर सेटिंग वाढलं सगळं भरगच सगळं आतनं काय झालेलं आहे, सेटिंग झालेलं आहे.
हम्म सेट सेटिंग झालेलं आहे.
साहेब मार्केटमध्ये आता तुमच्या आपल्याबरोबर ज्यांची लागण केली त्यांची परिस्थिती काय आहे आज?
नाही आता एकाचही प्लॉट चालू नाही त्यांच्यात, एकाच फक्त वीस क्रेट गेलेला नाही, कुणाचाही प्लॉट नाही नाही.
कुणाचाही गेलेला नाही. आपला तर प्लॉट म्हणजे चौदाच गुंठ क्षेत्र कमी आहे, तर उत्पादन किती काढते आपण?
चौदा आपण ही नाही म्हटलं तर तीस गुंठ्याचं उत्पादन काढणार आहे काढणार हा तीस उत्पादन काढणार आहे.
तीस गुंठ्याचं उत्पादन काढतोय आहे का नाही? म्हणजे डबल उत्पादन तरी निघायला लागले सुरुवातीला. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं साहेब?
मार्गदर्शन आपले झुरे साहेब.
हां सर नमस्ते,
हा.
हां नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
सीताराम झुरे, राहणार कदमवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
हां, आता हा जो प्लॉट बघतोय आपण, हा रस्त्याकडचा प्लॉट आहे की नाही?
हो हो हो
जाणं प्रत्येक शेतकरी इथं थांबतात, म्हणजे माझ्या मते बरेच शेतकरी इथं बघायला पण येतात.
हो हो हो.
त्यांच्या प्रतिक्रिया काय हो? काय म्हणते ते शेतकरी?
नाही, शेतकऱ्यांचा प्रत्येक एकदम अं, म्हणजे आश्चर्यकारक हे आहेत, कारण अं, इतका अं, असा लगटलेला प्लॉट त्यांनी कधी बघितलेला नसतो, बघितलेलं नसतो.
हां हां बघितलंच नाही. बर,
त्यामुळे एकदम असे आश्चर्यचकित होतं.
आता आपण पण एक सुरुवातीला प्लॉट बघायला गेलो होतो बघा,
हां, देसाईंचा
देसाई.
देसाईंचा.
देसाईंचा
तुम्ही आला होता का सर?
नाही, मी नव्हतो.
नाही नव्हतं.
तुम्ही नव्हता. बर,
तो पण मग बघितलं होता. मग त्यावेळी मला जे वाटलं ना तसं लोकांना वाटतं ते प्लॉट.
हां, त्यावेळेला तुम्ही काय म्हणला, त्यावेळेला तुमचं इम्प्रेशन काय होतं?
माझं इम्प्रेशन म्हणजे तसा मी टोमॅटोचा प्लॉटच बघितला नव्हता.
असा कधी बघितला नव्हता.
नाही, कधीच बघितलं.
सेम टू सेम असा झाला की नाही हा?
हो हो हां, बरोबर बरोबर
म्हणजे झेरॉक्स कॉपी एस टी वैदिकमध्ये सेम टू सेम जास्त असते. म्हणजे वैदिकचे व्हिडिओ कशाचे येतात माहिती आहे का?
हां
जे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढतात आणि जे कोण शंभर टक्के वापरते त्यांचाच व्हिडिओ होते.
हां, बरोबर बरोबर हां, बरोबर.
खरं आहे खोटं साहेब?
होय
खरंय खरंय खरंय.
तुम्हाला असं कधी वाटलं का केमिकल वापरावं जरा काहीतरी फॉल्ट वाटतंय, असं कधी वाटलं का?
नाही नाही, पूर्वी आता केमिकलच वापरत होते, हे माहितीच नव्हतं आपणाला, त्यामुळे पूर्वी केमिकल वापरत होतो.
हम्म हां, वैदिक वापरल्यापासून असं कधी वाटलं का?
आता हे जे जसे नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, काय गरजच पडली नाही, गरजच पडली नाही.
नाही ना, काय गरजच वाटत नाही. बरेच शेतकरी म्हणतात की केमिकल शिवाय तरकारी पीक होऊ शकत नाही, ह्याची भूक जास्त असते, असं काय आहे का?
हा, नाही नाही, असं काय नाही.
हां
आता आता या घडीलाच आता वरती मी मिरचीचा प्लॉट लावलेला आहे एस सी टी वैदिकवर पूर्णपणे शंभर टक्के एस सी टी.
हां, शंभर टक्के. म्हणजे जुन्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये
हा, जुन्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये मिरची लावलेली आहे.
मिरची लावलेली. हां बरं, त्याची सगळं अगदी शंभर टक्के पहिल्यापासून S T Vaidik.
हा, मिरची लावलेली आहे. हा, S C T Vaidik, S C T टोटल मला पंधरा एकर आहे.
Total शेती किती एकर साहेब आपली? पंधरा एकर शेती.
हा हा,
आणि ज माझ्या मते हो जत हायवे
ज- इजापूर सातारा, गुहागर सातारा, गुहागर इजापूर रोड.
आहे की नाही?
हा, हायवे स्टेशन
हायवे टच सगळी जमीन आहे, आहे की
हो हो.
आहे सगळं, हायवे स्टेशन.
नाही साहेब? लोक बघायला येतात आपली रस्त्याकडला आहे, बरेच शेतकरी बघायला येतात, त्यांची प्रतिक्रिया काय?
हो हो, हा, बरेच शेतकरी बघायचे. हो, त्यांची प्रतिक्रिया काय म्हणजे तू काय वापरता काय नाही, काय काय लोकांनी पटत नाही.
हां,
मग त्या पण ज्या लोकांना पटत नाही त्यांना आपण काय जास्त सांगत नाही, आणि ज्यांना खरोखर हा ज्याला पट हा हा नाही आपण सांगितलं त्यांना अतिशयोक्तीच वाटते, परंतु ते पटत नसत.
सांगत नाही, कारण ज्यांना पडतंय ते अतिशक्ती वाटते का नाही? हां, म्हणजे एवढं बघितलं आ करतात लगेच, डोळं काय होते ते अचंबित, एवढा माल एवढा माल आणि एवढं कल्लंय एवढ्या कमी दिवसात, म्हणजे त्याला लोड झालाय ते.
<laughs> हा, बरोबर. हा, एवढा मला कळलंय. हा, लोड झालाय,
म्हणजे भविष्यात आपल्याला काय केलं पाहिजे, हे अंतर वाढवायला पाहिजे, है की नाही?
अंतर वाढायला पाहिजे. हा, ही एक चूक झाली.
ह्याला एकच पर्याय आहे की नाही?
हा, अंतर वाढायला पाहिजे.
आता साहेब हे टमाटर तुम्ही एवढा उशीर झालं चिरून ठेवला, किती वर किती मिनिटं झाली याला? पुन्हा एकदा हातात धरा.
कमीत कमी दहा दहा मिनिटं झाली, दहा मिनिटं, दहा मिनिटं.
दहा मिनिटं झाली नाही, वीस वीस पंचवीस मिनिटं झाली.
हा हा हा.
धरा बरं, पाणी पडते
नाही नाही नाही,
नाही, एक थेंबही पाणी.
का बरं पडत नाही साहेब? काय आहे जादू, काय काय केलं तुम्ही? काय
हीच जादू एस सी टी वैदिकची.
साहेब गर किती आहे बाबा, दाखवा बरं. जवळ आहे. काय झालं हे साहेब, सगळं गरज आहे आहे की नाही साहेब?
हा, <laughs> बियाणं नाही भेटत, नाही भेटत.
मार्केटला असा टमाटो बघायला मिळतो का? हा, असा टमाटो बघायचं म्हणजे एक आश्चर्य म्हणावं लागेल साहेब.
आश्चर्य आश्चर्य.
राम सरांनी एवढे चांगलं तंत्रज्ञान तयार केलं, हे जर तंत्रज्ञान नसतं, एस सी टी वैदिक हे तंत्रज्ञान नसतं तर काय झालं असतं?
हो, हा हा, नाही, ते शेतकरी आत्महत्याच करण्याशिवाय पर्याय नाही. केमिकल हम्म.
शेतकरी आत्महत्या का करतो हे जवळ जर अनुभवायचं असेल तर केमिकल नुसतं डोळ्यासमोर आणायचं आहे की नाही?
हा, डोळ्यासमोर. हा.
आणि त्यातला लॉस साहेब, वैदिकमध्ये लॉस जाईल असं तुमचं काय असं वाटतंय काय?
<laughs> नाही नाही, मला तर वाटत नाही, परंतु चुकून गेलं तर त्या लॉसचा दुसऱ्या पिकाला शंभर टक्के.
हां, शेतकरी शेतकरी जबाबदार राहील त्याला, कारण की शेतकऱ्यांनी त्या ताकदीने वापरलं नसेल म्हणून ते शेतकरी लॉसमध्ये जात आहेत, आहे की नाही?
हा हा शेत <laughs> हा शेतकरी जबाबदार. हा, बरोबर आहे.
शंभर टक्के ताकदीनं तर आता आपण वापरलं, रिझल्ट शंभर टक्के भेटतात, आहे की नाही?
हो, शंभर टक्के. हो.
आणि साहेब माणूस खोटं बोललो, पीक खोटं बोललं का?
नाही ना.
या पिकात पाणी न आणणं ही माणूस तुम्ही खोटं बोलाल हो, खरं पीक खोटं बोललं का?
<laughs> नाही आवड मी हा. नाही नाही बोलणार.
एवढा मिनटं झालं साहेब हे टमाटो फोडून त्यातलं एक थेंब पाणी यायला तयार आहे. म्हणजे ते टेस्टमध्ये काय बदल आहे का हो?
हो, सफरचंद खाल्ल्यासारखं वाटते.
कसं खाल्लं लागते का नाही?
एक सफरचंद सफरचंद. बाकीचं टोमॅटो तुरट लागतं. आमच्यातले आता हे जे आंबूस लागतं, तुरट लागतं.
आंबट लागते, आंबूस लागते, आंबूस लागते. हां,
आमच्यातले कामगार आले तर सुद्धा पहिल्यांदा काम चालू करायच्या अगोदर दोन टोमॅटो खाते.
एनर्जी ते त्यांना, म्हणजे आधी स्टोरेज करून घ्यायचं.
एनर्जी येते. हा हा
आता लॉंग ड्राईव्हला जाताना काय करतो आपण, टाकी फुल करतो.
बरोबर आहे. हा हा जशी होय, टोमॅटो खाल्लं खाल्ला.
तसं आधी काय करतो, मी पण आलो काय केलं साहेब, पहिल्यांदा टमाटो खाल्ला, मग व्हिडिओ करायला चालू केला. मग ते मोहच आवरत नाही हो.
बरोबर आहे.
आता तुम्ही टमाटो चिरणार, माझ्या तोंडाला पाणी सुटणार, त्यापेक्षा आधी खाऊन मोकळं झालेलं चांगलं.
नाही, बरोबर आहे. नाही का काम.
कामगारांना पाणी प्यायची गरज लागत नाही, टमाटे खाल्ले
हा, आणि पा
हे कामगारांना पाणी प्यायची गरज नाही.
पाणी पाणी गरज.
पाणी
म्हणजे काय त्याला एनर्जी गेली, त्याला काय ताण पण लागत नाही आणि भूक बी लागत नाही.
नाही नाही लागत नाही. आल्या आल्या दोन टमाटो खाते आता आमचं
हा.
हां, अगोदर खात होते का केमिकल होतं त्यावेळेला?
कुठलंही काम असू द्या. नाही, खात नव्हते.
घरला सुद्धा नेत नव्हते, नेत नव्हते का नाही?
हा, नेत नव्हती. होय, नेत नव्हते.
खरं खोटं आहे?
नेत नाही, खरंच आहे.
नाही. आता ती पिशवी भरून नेते, आवर्जून नेतात का नाही?
नाही, नेते ते अगोदर आवर आवर आवर्जून नेते, आवर्जून नेते.
ही खरी ताकद आहे.
हा.
एस सी टी वैदिक म्हणजे काय तर ही खरं आहे.
हम्म.
काय मिळवलं त्यांनी, आपण काय मिळव, पैसा तर मिळवणारच, सगळेजण मिळवणार आहेत.
हो हो. आरोग्य, हेल्थ.
आरोग्य, हेल्थ, त्यांचा आशीर्वाद.
हेल्थ, हा आशीर्वाद आहे.
आता कामगार जाताना पिशवी भरून नेतात, त्यांच्या आशीर्वाद आपल्याकडे एक नेले की चार पिशव्या लागतील इकडं, माल पण लागतोय भरपूर.
होय, चार पिशव्या होते होय. आणि कारण त्यांचंच कष्ट असतं हो. आपण एकटं किती जाणार आहे.
कष्ट आहे त्यांचं पण कष्ट आहे. आणि तुम्ही जे प्राकृतिक पोषण दिलं ते लय महत्वाचं आहे.
हा हा हा.
Okay, thank you, best of luck sir.
Okay, thank you.